नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. मित्रांनो, आजचा ती फायनल निर्णय आलेला आहे. तर मी खळखळून लोकांना तुम्हाला हसवणार आता. इथून पुढं उद्याच्या सोमवारपासून मी कॉमेडी व्हिडिओ काढायचा मी सुरुवात की करणार आहे. तर पहिला व्हिडिओ काय आहे काय नाही, तर तुम्हाला व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर यूट्यूब चॅनलला कळेलच. आणि यूट्यूब शॉर्टला सुद्धा धमाल करणार आणि इंस्टाग्रामला पण मी धमाल करणार. असे कॉमेडी व्हिडिओ घेऊन येणार आणि तुमचं मनोरंजन करणार. जसं मी पहिला कॉमेडी व्हिडिओ करत होतो कॉमेडी व्हिडिओ, तसं आज उद्यापासून मी ते कॉमेडी व्हिडिओ चालू करणार. तर मित्रांनो, अशा प्रकारे बघा 2 आठवड्याची स्क्रिप्ट मी रेडी केली लिहून. तर तुम्हाला दाखवतो बघा ते स्क्रिप्ट. हो का? हो हो हो, थांबा तुम्हाला दाखवतो ते स्क्रिप्ट. मी 2 आठवड्याची 2 स्क्रिप्ट रेडी केल्या. आता एक आठवड्याची ती टाकायची की अक्षयचं प्रेम, ते पीस कॉमेडी व्हिडिओचं शूटिंग मेन लॉंग शूट बघू आता. आपल्याकडे टीम नाही काय मग, त्यामुळे मी घरच्या घरीच फॅमिली कॉमेडी व्हिडिओ घेतोय. उद्याच्या व्हिडिओची हे स्क्रिप्ट आणि त्याच्या उद्याच्या व्हिडिओची ही स्क्रिप्ट, म्हणजे 2 आठवड्याच्या स्क्रिप्ट मी का रेडी केलेले तर. आणि लवकरच त्याचं कॉमेडी व्हिडिओचं शूट होतं आहे आणि लवकरच तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटते. तर जसं की मी एक व्हिडिओ केला होता कॉमेडी व्हिडिओ, त्याला तुम्ही इंस्टाग्रामला पण भरभरून सपोर्ट केला आणि यूट्यूबला पण भरभरून सपोर्ट केला. तुमचा मनापासून आभार. असंच कायम स्वरूपी मला सपोर्ट करा. आणि लॉंगला तर लॉंग व्हिडिओ राहणार आणि शॉर्ट व्हिडिओ तर कॉमेडी व्हिडिओ राहणार आजपासून नाही, हां उद्यापासूनच. तर तिथनं माझं पूर्ण स्ट्रगल यो कॉमेडी व्हिडिओचं राहणार. आणि एक महत्त्वाची न्यूज, तर मित्रांनो मी लवकरच एका सिनेमामध्ये तुम्हाला बघायला भेटतो थिएटरला आणि लवकरच चालू होते फिल्मचं शूट. तर तिथं काय होतंय काय नाही, तर मी तिथं मेकिंगचं व्हिडिओ दाखवणार मी तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर हो का, अशा प्रकारे ते स्क्रिप्ट आणून ठेवली. म्हणले ह्या टॉपिकवरती व्हिडिओ करा म्हणलं. त्याच्या आईला म्हणलं सकाळ विचार करायला मी कुठला टॉपिक गावा नाही व्हिडिओ करायला, कुठलाच टॉपिक गावा ना. आईला म्हणलं काय करावा. मग म्हणलं हा अरे अक्षय डोक्यात काय केलाय, अरे म्हणलं उद्यापासून आपलं कॉमेडी व्हिडिओ शूट होणार आहे, अरे मग त्याचे लोकांना ॲक्टिव्ह कर. मग म्हणलं चला म्हणलं येतो, आलं स्क्रिप्ट घेऊन. जी पहिल्या जागेवरती मी शूट करतो व्हिडिओ कायमस्वरूपी तिथं आलो बघा, स्लाउडली सॉन्ग वाईज आणि नो टेन्शन, बॅकग्राऊंड आवाज येत नाही जास्त करून आणि माझाच आवाज येतो तुमच्यापर्यंत. बघा इथून पुढं तुम्हाला मी हसवण्याचा प्रयत्न करणार आणि खळखळून हसवणार आणि फुल टू फुल कॉमेडी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बघा भेटणार. नक्की तिथं पण सपोर्ट करा, इथं लॉंग व्हिडिओला पण सपोर्ट करा. इथं मला डेलीचे अपडेट देईन आणि कुठल्या व्हिडिओ केव्हा येईन ते हे सांगणार लॉंग व्हिडिओला. आणि मेन व्हिडिओ मी कॉमेडी व्हिडिओ शूट करणार, एडिटिंग सहित आपण मी करणार कॉमेडी व्हिडिओचं.
आणि उद्याचा व्हिडिओ तर एवढा इंटरेस्टेड आहे का नाही मित्रांनो, ती कॉमेडी व्हिडिओ, त्याचा कन्सेप्ट तर असा आहे का नाही कन्सेप्ट. मग त्या पुढल्या आठवड्याचा पण शूटिंग, पुढल्या आठवड्याचं पण comedy व्हिडिओ ते पण एवढं भारी का नाही इंडस्ट्रीत. तर तुम्ही बघून हसतान. आणि तसंच इंस्टाग्रामवर फॉलो केले असेल तर फॉलो करा. इंस्टाग्रामची ID मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अक्षय शिळवणे 8459 ही माझं इन्स्टा ID आहे, तर तिथं तुम्ही जाऊन फॉलो करा. आणि यूट्यूब चॅनलवरती, आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईकचं बटन दाबा, तर खाली दिला घंटीला ऑल ऑल पर क्लिक करा. चला मित्रांनो, म्हणलं तर तुम्हाला दाखवतो म्हणलं काय काय नवीन अपडेट. तर अशा प्रकारे बघा स्क्रिप्ट लेखन करतोय आणि वन मॅन एक पेन आणि एक स्क्रिप्ट बघा. विचार डायलॉग विचार करावं लागतात, कन्सेप्ट काढावं लागतात, असे चांगले चांगले कन्सेप्ट लोकांना आवडते आणि तसे कन्सेप्ट तर काढावंच लागते ना. तर म्हणलं सांगू म्हणलं तुमच्यापर्यंत हो का, असंच म्हणलं विचार, म्हणलं हां हा कन्सेप्ट होऊ शकतोय, तर टाकतो म्हणलं त्याला काय आपली यूट्यूब फॅमिली. चला तर हा व्हिडिओ कसा वाटला म्हणजे नक्की कमेंटमध्ये सांगा. असे नवीन व्हिडिओमध्ये भेटतो. तर पुढल्या व्हिडिओ तीन पुढल्या वेळेस दादा कोण की मिमिक्री येईन, उद्याचा व्हिडिओ बघा. चला आजचा व्हिडिओला इथंच एंड करतो, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटतो. नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत. उद्याच्या व्हिडिओला पण सपोर्ट करा. बाय.